नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाथर्डी तालुक्यातील पिरवाडी येथे भिल्ल आदिवासी कुटुंबाचा राहते घर आणि वहिवाटीसाठी जमिनीचा प्रश्न जटिल, शासनाने दखल घेण्याची एकलव्य संघटनेची मागणी. पाथर्डी तालुक्यातील पिरवाडी येथे पिढ्यानपिढ्याचा रहिवास करणारा भाऊसाहेब पवार व लता भाऊसाहेब पवार यांचे सर्व कुटुंबीय शासनाच्या प्रमुख योजनेपासून दुरापास्त असताना पोटाची खळगे भरताना जगणं मुश्किल असून हक्काचे घर, जमीन आदी योजनांची मागणी करताना या कुटुंबाने वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केली.
आमचं नाव हे जमीन नाही, माझं नाव मनीषा आहे. आम्हाला कुपान नाही आहे, आमच्या अजून नाव जमीन नाही, काय नाही. आमचे घरकुल नाही आम्हाला कायला, झोपड्याच बांधलेल्या आहेत आमच्या सगळ्याच्या. आम्ही इथं भारतात लई वर्षापासून, माझ्या आज्या पंजापासून, सासऱ्यापासून राहतो, पण आमचं नावच नाही राहत. आम्हाला कुपान बी नाही आहे, काही आधार कार्ड बी नाही इथं.
काय मागणी आहे शासनाकडून?
शासनाकडे आमची मागणी आहे की आम्हाला फक्त आम्हाला करून खायापुरते रान आमच्या नाव झाल्या पाहिजे. आम्हाला तिथं लोक उभा नाही राहून देत.
आदिवासी भिल्ल समाजाला आजही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करण्याची गरज असून ग्रामपंचायत स्तरावर या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उदासीनता असल्याने एकलव्य संघटना या समाजाच्या न्याय हक्कासाठी अविरत संघर्ष करताना दिसून येत असल्याचं वास्तव चित्र या कुटुंबाला भेट देताना दिसून येते. एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने येथील पवार कुटुंबाची वास्तविकता मांडताना राज्य संघटक मोहनराव घोलवाड व वैजंता घोलवाड यांनी प्रखर प्रतिक्रिया व्यक्त केली.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, मेजर साहेब शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती, स्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पिरवाडीत आलो साहेब. तर इथं पवार कंपनी म्हणजे भाऊसाहेब पवार यांचे कुटुंब चार येत, यांची तिसरी पिढी झाली ह्या जागेत. यांनी अतिक्रम करून ही जमीन गायरान असो, महाराष्ट्र शासन असो किंवा वन खाता असो, यांनी एवढी कसून जमीन काढली साहेब. यांना मोबदला यांना यांच्या नावावर व्हायला पाहिजे जमीन. यांना घरकुल नाही, यांना जातीच दाखला नाही, यांना कुपन नाही, यांच्या लहान मुलांचं शिक्षण नाही. इतकी बिकट परिस्थिती, यांना पाणी, ऊन, वारा सहन करावं लागतं साहेब. यांना घरकुल भेटावा, यांच्या नावावर जागा व्हावा आणि यांच्या नावावर जमीन व्हावा. एकलव्य संघटनेने पाहणी केली, खरोखर माणसं एक एक टायमाला चूल पेटते, एक टायमाला पेटत नाही साहेब. यांची परिस्थिती नादाने. आता आम्ही थोड्या दिवसात मुख्यमंत्र्यांच्या टेबलला की हे न्याय मागण्यासाठी 10-15 दिवसात म्हणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दक्षता घ्यावा. त्यांच्या टेबलवर आम्ही सगळे लोक घेऊन येणार आणि यांना जमीन नावावर, यांना घरकुलाचा निवारा भेटायला पाहिजे, घरकुल भेटायला पाहिजे, जागा नावावर व्हायला पाहिजे. हीच आमची एकलव्य संघटनेची मागणी.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त.
शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news Shrigonda.